अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
भारत माता की. कोणाची सिस्टीम आहे? अरे तू गडबड करतोय दरवेळेस. भारत माता की. उत्साह जोरात आहे. जेवण झाले का व्हायचे? व्हायचे ना? आता काय करणार, तुम्ही इतक्या लाडक्या झाल्या आहे तर तुम्हाला कोणीच विसरत नाहीये. नऊ वर्षांनी एक तर निवडणूक आली आहे आणि त्यात इतका भडीमार आमच्या महिला भगिनींवर आहे की त्यांना वाटत असेल की रोजच निवडणूक यावी. परंतु एक आहे की खरं फक्त निवडणूक ते निवडणूक नव्हे, सरांनी जे सांगितलं की हा विश्वासनामा हा तुम्ही एकदा वाचा आणि मग मतदानाला जा, एवढीच मी विनंती खरं तर आमच्या महिला भगिनींना करतो. आज या कॉर्नर सभेसाठी ज्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहे असे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान, त्याचप्रमाणे या परिसराला वेगळा काही परिचय करून देण्याची आवश्यकता नाहीये, ज्यांनी नगरपालिकेमध्ये तेरा तेरा नगरसेवक असताना कारभार करणं फार अवघड असतं आणि अशा परिस्थितीमध्ये अल्पशा कालावधीमध्ये एक वेगळा ठसा उमटवला असे आमचे स्नेही विनोदजी राक्षे यांच्या सौभाग्यवती सुरेखा विनोद राक्षे, त्याचप्रमाणे दुसरे नगरसेवक अतिशय धडाडीचे आमच्या मित्रपक्ष लोकसेवा आघाडीचे उमेदवार अनिल विनायक आव्हाड उर्फ कालू आप्पा ज्यांची निशाणी छत्री आहे, यांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी कॉर्नर सभा घेतो आहोत. दहा वाजेपर्यंत प्रचार आपल्याला परवानगी आहे. पुढचे सभेचे लोक थांबलेले आहे, फारसा वेळ मी घेणार नाही, परंतु निवडणुकीच्या दरम्यान काही क्षण असे येतात ज्या ठिकाणी आमच्या सारख्यांना विचार करण्याला भाग पाडतो. असाच एक क्षण आपल्या आजच्या सभेमध्ये आमची लहान मुलगी गार्गी आकाश दिनकर हिने भाषण देऊन आपल्या सगळ्यांचे डोळे खरं तर उघडलेले आहेत. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण की हा अट्टहास कोणासाठी चाललेला आहे तर आपल्या या पुढच्या पिढीसाठी, त्यांना एक चांगलं शहर, स्वच्छ शहर, एक उज्ज्वल भविष्य देण्याकरता खरं तर हे निर्णय निर्णायक ठरतात.
दहा वर्षापूर्वी आपण निर्णय घेतला, खाली मेजॉरिटी दिली, परंतु नगराध्यक्ष आपण वेगळ्या विचारांचा दिला आणि त्यावेळेस कारभार करायला ते पाच वर्ष आपले अडचणीचे गेले. त्याच्याही आधी पाच वर्ष तेरा तेरा नगरसेवक निवडून गेले. कधी कधी प्रश्न पडायचा विनोद भाऊंना की नागरिकांच्या समस्या सोडवाव्या का त्या नगरसेवकांच्या प्रश्न सोडवावे, कारण की रात्रीतून एक नाराज झाला का आम्ही अल्पमतात यायचो, परत नगराध्यक्ष सीट धोक्यात. पळवापळवी नगरसेवकांचीच काळजी घ्यावी लागली, नागरिकांची कमी घ्यावी लागली. आणि अशा याच्यामध्ये तेरा तेराचा कालखंड गेला पाच वर्षाचा. त्याच्यानंतर खाली वीस निवडून दिले तुम्ही, वरती नगराध्यक्ष वेगळाच दिला, त्याच्यामुळे तोही घोडाबैल झाला आणि आमची ती पाचही वर्षाची कारकीर्द आरोप प्रत्यारोपात गेली. परंतु आता निवडणुकीला सामोरं जात असताना आपण आपल्या आधीची कारकीर्द कोणती होती, तर चार वर्ष हे कोणीच नगरसेवक नव्हते, नगराध्यक्ष नव्हता, फक्त आमदार आणि नगरपालिकेचे सीओ हे दोघंच काम पाहत होते. म्हणजे मेजॉरिटीची आवश्यकता नाही, आमदारांनी सांगायचं, सीओने ठराव करायचा आणि कामकाज चालू करायचं. एवढा सुवर्ण काळ, सुवर्ण संधी मी म्हणेल, काळ नव्हता तो, सुवर्ण संधी ही लोकप्रतिनिधी किंवा आमदारांना त्या ठिकाणी मिळालेली होती. परंतु चार वर्षामध्ये आपल्या पदरात काय पडलं तर सपशेल नैराश्य त्या ठिकाणी आली. एवढी चांगली संधी जर कोणाला आली असती तर निश्चितपणाने एक आमूलाग्र बदल, कारण की सोळा कोटी खर्च करायचे होते. आमदार निधी किती येतो आमदारांना? पाच कोटी रुपये. पूर्वी दोनच कोटी रुपये होते, आता पाच कोटी झाला वर्षाला. आणि नगरपालिकेचं बजेट किती आपलं? सोळा कोटी. त्या व्यतिरिक्त वीस तीस कोटी रुपये हे राज्य शासनाकडून आपल्याकडे येतात, त्याच्यामुळे पन्नास कोटी रुपये हे वर्षभरात खर्च करायचे होते आमदारांना. आणि त्याची विल्हेवाट कुठे गेली? या चार वर्षाचा हिशोब केला तर शेकडो कोटी रुपये खर्च झाले, परंतु कोपरगावची परिस्थिती आहे तिथंच आहे. आपल्या मूलभूत सुविधा हे पालकत्व किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आपण या नगरपालिकेला म्हणतो, यांनी आपल्याला हे उचलायची असती. आज श्रीरामपूरला अनेकांचे पाहुणे असतील, संगमनेरला नातेवाईक असतील, तुम्ही तिथं आवर्जून फोन लावा सभा झाल्यावर की तुमच्या आता किती दिवस पाणी येतं. श्रीरामपूरवाले सांगतील तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे पंधरा दिवस पाणी येतं. त्या ठिकाणी संगमनेरला फोन लावा, ते म्हणतील दिवसा आम्हाला रोज पाणी येतं. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आणि कोपरगावला किती दिवस पाणी येतं?
तीनशे पासष्ट दिवसापैकी आता तीनशे दिवस झाले, दहावा अकरा महिना चालू या वर्षाचा. या गेल्या दहा महिन्यामध्ये नगरपालिकेतून मी आकडा घेतले की आमदारांच्या सीओच्या कारकिर्दीमध्ये सव्वाशे कोटी रुपये पाच नंबर तळ्याला खर्च झाले. तुम्हाला नेलं होतं काहींना दाखवायला पाच नंबर तळ गेले होते का काही? पाच नंबर तळ झाला, आता रोज पाणी येणार म्हणे. परंतु गेल्या तीनशे दिवसामध्ये फक्त सात दिवस आपल्याला त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे. पुढच्या दोन महिन्यात अजून दहा बारा दिवस येईल. पंच्याहत्तर दिवस फक्त आपल्याला पाणी या वर्षामध्ये मिळालेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तीनशे तीनशे दिवस पाणी दिलं जातं इतर शहरांमध्ये, आपल्याकडे दुर्दैवाने फक्त सत्तर दिवस आपल्याला पाणी मिळत आहे. पाणी पट्टी मात्र आपल्याला श्रीरामपूरला सहा रुपये पडती, आपल्याला ज्या दिवशी पाणी येतं तेवीस रुपये आपल्याला पाणी पट्टी पडती. आणि म्हणून त्या आकड्यांवर जाणार नाही. सरांनी सांगितल्याप्रमाणे ते संतोषजी गांगवाल यांनी तीच पाडलेला आहे, परंतु काही आकडे आपल्याला सांगाय सांगायचं पाहिजे. आपल्याकडे फवारणी किती किती वेळ झाली, माझ्या आधीच्या बाबतीत सांगितलंय का? पंच्याहत्तर लाख रुपये चार वर्षात फवारणीवर खर्च झाले, एकदाही फवारणी झाली नाही. पावडर मारली असेल कधीतरी येऊन, नंतर कळालं ती रांगोळी होती, त्या पावडरचा काही उपयोगच नव्हता. म्हणजे अक्षरशः भ्रष्टाचारांनी बरबटलेली नगरपालिका झालेली आहे. या विचारांच्या विरुद्ध ही लढाई आहे. सरांचं आमचं अनेकदा बसलो आम्ही चर्चा करतो, परंतु ते फक्त विचारांमुळेच आमची त्या ठिकाणी खरं तर आम्ही चर्चा करत असतो. अनेक प्रश्न आहे या ठिकाणी सोडवण्यासारखे अनेक कामं ताईंच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी प्रार्थनेसाठी नमाजसाठी शेड दहा लाख रुपये ताईंनी दिलेला आहे मुस्लिम बांधवांचं. या ठिकाणी मौलीगंज येथील मुलांना खेळण्यासाठी व्हॉलीबॉल ग्राउंड आपण त्या ठिकाणी चाळीस वर्षामध्ये पहिल्यांदाच आरिफभाई कुरेशी यांना त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष केलं होतं, कारण की नगराध्यक्ष आपण दुसऱ्या निवडून दिलं होतं मागच्या वेळेस. आपने हमारे कपड़े का रंग देखा, दिल का हाल नहीं देखा आपने. परंतु अनेक विरोध असताना देखील आपण त्या ठिकाणी आरिफभाई कुरेशी यांना त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष केलं. आणि आरिफभाईंनी माझ्याकडे, सर तुम्ही आले होते, आमच्या जागेचा प्रश्न आहे, त्या कालखंडामध्ये खाली मेजॉरिटी होती, त्याच्यामुळे तो प्रश्न आपण त्यावेळेस मार्गी लावला. त्याचप्रमाणे दरेकर मॅडम त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेला सीओ होत्या, त्यांच्या कारकिर्दीमध्ये आपण कर्मचारी वसाहतीचा एक प्रश्न हाती घेतला होता. आपल्या भागामध्ये अनेक कर्मचारी या ठिकाणी नगरपालिकेतले राहतात, त्यांच्या वसाहतीचा प्रश्न आपण हाती घेतलेला आहे. मी आपल्या या ठिकाणी सांगू इच्छित, नम्रपणे सांगू इच्छितो की तो प्रश्न आम्ही विसरलेला नाही. ज्यावेळेस तुम्ही आमच्या हातात सत्ता देणार, निश्चितपणाने तो प्रश्न तडीस नेण्यासाठी आम्ही सर्वजण आतोनात त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. एवढंच नाही, वेगवेगळे मातंग समाजाचे आमचे सगळे बांधव आहे. आदरणीय कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली जगातील पहिला अण्णाभाऊ साठेंचा पुतळा विनोद अण्णा राक्षे यांचे वडील असतील, राजेंद्रजी बागुल असतील, या सगळ्या सहकाऱ्यांनी कोल्हे साहेबांच्या मदतीने त्या काळी चाळीस वर्षापूर्वी भारतातील नव्हे जगातील सगळ्यात पहिला पुतळा आपल्या नगरपालिकेमध्ये अर्धाकृती पुतळा बनवला. त्याचा छापा घेऊन मग संबंध महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये ते पुतळे बनवण्यात आले. असे अनेक प्रश्न खरं तर आपल्याला या नगरपालिकेत घेऊन चाललेला आहे. टीका करण्यासारख्या खूप गोष्टी आहे. आपण एक वर्षभरापूर्वी आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या आग्रहस्थ त्या ठिकाणी सगळ्यांनीच घड्याळाला चिन्ह मतदान करून आपण त्या ठिकाणी आमदार त्यांना केला. आम्ही निवडणुकीमध्ये नव्हतो. एकोणीसशे बहात्तर नंतर पहिल्यांदा असं झालं की कोल्हे परिवार त्या ठिकाणी आमदारकीला उभे नाही राहिले. त्याच्यामुळे चुरस त्या नगर आमदारकीच्या निवडणुकीमध्ये राहिलीच नाही. आणि आपण देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी, राज्यहितासाठी आपण त्यावेळेस थांबलो. परंतु आज ज्यावेळेस मी बघतो नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये समोरचे नगरपालिकेचे जे उमेदवार झाले त्यांच्याबरोबर मी आदल्या दिवशी बसलेलो होतो. उमेदवार सगळे ठरवले, दिशा ठरवली आणि त्यांनी सकाळी फोन केला, भैया मी राष्ट्रवादीत चाललो. म्हटलं अहो काका तुम्ही माझ्या बरोबर काल बसले होते, तुम्ही आज सकाळी मला वाटलं गंमत करताय का काका? नाही म्हणे, मला ते अजितदादा मला राज्यमंत्री करताय, दर्जा देत आहे, महामंडळ मला देणार आहे. आणि म्हणून मला त्यांनी एक आट घातली की आमच्याकडे सक्षम उमेदवार नाही, तुम्हाला त्या ठिकाणी नगरपालिकेला उभं राहावं लागेल. मी तर अक्षरशः धक्काच बसला मला. परंतु एक गोष्ट कोपरगावकरांनी लक्षात घेतली पाहिजे की समाजहितासाठी ही व्यक्ती तिकडे गेलेली नाहीये, ही स्वहितासाठी त्या ठिकाणी ही व्यक्ती गेलेली आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. फक्त उभं राहायची आग घातली होती, निवडून आलं पाहिजे असं म्हटलेलं नाही दादा त्यांना, म्हणून ते उभे राहिलेले आहे, त्यांना त्यांचं महामंडळ तिथं मिळेल. परंतु आपल्याला नगरपालिकेचा कारभार पाहिला तुमच्या जनतेतला, तुमच्या आमच्या सारखा जनतेतील माणूस पाहिजे आहे. आणि म्हणून आपल्याकडे नगराध्यक्ष पदासाठी परागजी संधान त्या ठिकाणी आपले उमेदवार आहेत. गेल्या नऊ वर्षामध्ये सुखात दुःखात आणि अडचणीत पूर परिस्थिती असो, कुठलीही अडचण आली तरी त्या ठिकाणी तुमच्या अडी अडचणीला तो माणूस उभा आहे. त्यांना जर भेटायचं झालं तर जप्या हॉस्पिटलच्या समोर एक गेट उघडायचं, एक पायरी दोन पायऱ्या चढायचं आणि घरात जायचं, इतका सहज त्यांना भेटता येईल. परंतु विरोधी उमेदवारांना भेटायचं म्हटलं तर बाहेर आधी दोन वॉचमॅन येतील, ते वॉचमॅन झाल्यावर आधी तीन कुत्रे आज भेटतील आणि मग अपॉइंटमेंट असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री मिळेल. कारण की ते एसीतले पुढारी आहे. त्यांनी जाहीररित्या उमेदवारी मिळाल्यावर सांगितलं की मी छोट्या कामांसाठी येणार नाही नगरपालिकेमध्ये, मी मोठ्या कामांना फक्त त्या ठिकाणी जाईल. तुमचे आमचे मोठे काम आहे का काही?
आपल्याला काय ताजमहल बांधायचंय का? आपल्याला आपल्या घरकुलाची पट्टी भरावी लागते, आपल्याला दाखले द्यावं लागतं. त्या ठिकाणी चिठ्ठी आली, पुढील सभा वाट पाहू राहिली. बोलायचं खूप आहे, संवाद साधायचा आहे, परंतु मी फारसा आपल्याला त्या ठिकाणी वेळ न घेता आपली खरं तर या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो, समोरच्या उमेदवाराचा अर्ज तुम्ही काढा. त्या अर्जावर जवळपास सहा केसेस आहेत, सहा केसेस उमेदवारावर, आपल्या उमेदवारावर एकही केस त्या ठिकाणी नगर अध्यक्षाच्या उमेदवारावर नाही. या ठिकाणी चारशे वीस अनेक अडचणी येतात, अनेक भांडणतंडाचे केसेस होतात, आमच्याही उमेदवारावर आहे, परंतु कधी कधी आम्हाला त्या ठिकाणी जनतेच्या प्रश्नासाठी उतरावं लागतं. राजकीय केसेस वेगळ्या, सूड भावनेतून केलेल्या केसेस वेगळ्या. यांच्यावर कोणत्या केसेस आहे? चारशे वीस, चारशे आठ, चारशे नऊ. आमच्या महिला भगिनींना माहित नसेल या केसेसचा अर्थ काय. याचा अर्थ होतो फसवणूक, ठगणूक, विश्वासघात करणे. हे जे कलम आहे या कलमाचा अर्थ काय आहे? विश्वासघात करणे. एक नाही, दोन नाही, सात सात केसेस. नुसतं इथं नाही, पुण्याला एक केस आहे, संभाजीनगरला एक केस आहे, नाशिकला एक केस आहे. संबंध महाराष्ट्राला ठगून हा माणूस आता पुन्हा कोपरगावला ठगायला आलेला आहे. म्हणून याचा योग्य तो बंदोबस्त आपल्याला सगळ्यांना मिळून याच्या दोन तारखेला करायचा, एवढंच या निमित्ताने सांगायला आपल्याकडे आलेलो आहे. आपल्यामध्ये वेगवेगळे फुटी आमच्या वेगवेगळ्या समाज बांधवांमध्ये देतील, दाखवतील. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की आमचे मुस्लिम बांधव आहे, आमचे मातंग समाजाचे बांधव आहे, अल्पसंख्याक आहे, बहुसंख्याक या ठिकाणी सगळे उपस्थित आहे. सगळ्यांना मी आश्वासित करू इच्छितो, मी या ठिकाणी कोल्हे साहेबांचा नातू म्हणून कुठल्याही जातीय दंगल त्या ठिकाणी घडू देणार नाही आणि कुठलीही अडचण त्या ठिकाणी तुम्हाला येऊ देणार नाही. केंद्रापासून राज्यापर्यंत आपल्याला सगळ्या योजना आपल्याकडे येतात. उपमुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून आपण त्यांचा आमदार केलेला आहे, मुख्यमंत्री परवा येऊन गेलेला आहे, त्यांचा सन्मान ठेवून आपल्याला आपला नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. काल परवा मला कोपरगावकर हुशार आहे, त्यांनी सांगितलं भैया काळजी करू नका, आमचं ठरलेलं आहे. त्यांना आमदार केला वर्षभरापूर्वी, ते उपमुख्यमंत्र्यांकडून पैसे आणतील, आता तुमचा नगराध्यक्ष करायचा, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडून पैसे आणा. म्हणजे काळे कामाला लावायचे, कोल्हे कामाला लावायचे, मुख्यमंत्री कामाला लावायचे, उपमुख्यमंत्री कामाला लावायचे. म्हणजे स्पर्धात्मक आपल्याला या ठिकाणी विकासाचं राजकारण करायचं आहे. आणि म्हणून कुठलेही गडबड न करता, कालूआप्पाचं चिन्ह काय आहे? छत्री. विनोदांचं आणि आमच्या सुरेखाबाईंचं चिन्ह काय आहे?
नगराध्यक्षांचं चिन्ह काय आहे? केंद्राचे चिन्ह काय मोदींचं? राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं चिन्ह काय आहे? पालकमंत्र्यांचं चिन्ह काय आहे? मग नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचं चिन्ह देखील कमळ आणि छत्री. छत्री विसरू नका बघ. आमचा जीवा भावाचा आमच्या मित्र पक्षाचा उमेदवार आहे सगळे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, आजची परिस्थिती, मी गेल्या दहा पंधरा दिवस प्रचार करतो आहे. आजच आपला नगराध्यक्षाचा उमेदवार आणि खाली वीस ते पंचवीस नगरसेवक आजच निवडून येत आहे, हे तुम्हाला मी या निमित्ताने सांगतोय. फक्त पुढचे दोन तीन दिवस राहिले, आपल्याला तीस झिरो आणि वरचं एक हे निवडून आणायचं. त्यासाठी आम्ही सगळ्या या ठिकाणी काटकसर करतो. माय बाप जनतेला हीच विनंती राहील की तुम्ही त्या ठिकाणी आशीर्वाद द्या आणि आम्ही तुमचे सगळे प्रश्न या ठिकाणी, तुमचे जागेचे प्रश्न असतील, घरकुलाचे प्रश्न असतील, हे सोडवण्याकरता आम्ही सर्वजण तीस आणि एक आणि त्याच्याबरोबर मी बत्तीस या एकतीस जणांवर अंकुश ठेवून तुमचे काम सोडवण्याकरता मी या ठिकाणी गॅरंटी तुम्हाला द्यायला आलोय. माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.